हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत आषाढी एकादशी निमित्त गूळ शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी शेंगदाणे, गूळ, काजू, बदाम हे आपल्याला आवश्यक टाकायचे असले टाकायचे, नाही नाही टाकू शकता. एवढ्याचे दोन्हीचे आपण करू शकतात. त्याच्यात आपण तूप टाकू आणि काजू बदाम फ्राय करून घेऊ. आपलं तूप गरम झाले, आपण बदाम टाकू अगोदर. बदामला वेळ लागतंय. हे आपल्या आवडीनुसार आहे, आपण टाकायचे असले टाकू शकता, नसले टाकायचे तर नाही टाकायचे. त्याच्यातच आता काजू घेणार टाकून चांगले खमंग भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे पण एकदम खमंग भाजून घ्यायचे. आता हे तुपाची कढई आहे, आपण तूप काढून घेणार नाहीत, आपण असेच शेंगदाणे टाकणार आहे. आपण शेंगदाण्याची सालं वगैरे काही काढणार नाही, असे शेंगदाणे याच्यात टाकून देणार आहेत. आता आपण शेंगदाणे काढून घेऊ, काजू बदाम काढून घेऊ आणि शेंगदाणे चांगले भाजून. आता आपल्याला हे तुपातच खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे, मग चांगले असे चोपडे चोपडे छान होते लाडू आणि चव पण छान लागते. आता आपण हे बराच वेळ कमी गॅसवर बराच वेळ भाजून घेऊ. आता आपले शेंगदाणे चांगले खमंग तळल्यासारखे एकदम लाल मस्त भाजले. आता आपण गॅस बंद करून काढून घेऊ ते. आता हे आपण थंड होऊ देऊ. चांगले थंड झाले की मग आपण हे गूळ आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपले शेंगदाणे थंड झाले तर हे आपण करून आता हे गूळ टाकून मिक्सरला फिरवून घेऊ. त्यात गूळ टाकून घेऊ. आपल्या आवडीने गूळ टाकायचे. आपल्याला जास्त गोड आवडत असले तर आपण जास्त प्रमाणात टाकू शकतो, कमी गोड आवडत असले तर कमी टाकू शकतो. आपलं आता एक मिक्सरला फिरवून झाले, असे एक बरोबर प्रमाण झालं हे. याच्यापेक्षा जास्त बारीक केलं तर तोंडात चिकट चिकट लागते, मोठं झालं की टचटच लागते. त्याच्यामुळे छान झालं. आता आपण काढून घेऊ. आता हे बाकीचे राहिलेले शेंगदाणे ते आपण आता फिरवून घेऊ. आता हे आपलं सगळं मिक्सरला फिरवून झाले. आपण आता हे एकजीव करून आपण याचे लाडू वळून घेऊ. आता आपण आता त्याच्यात थोडी विलायची पावडर टाकू. ते टाकणं आवश्यक नाही, पण तेवढीच तो जरा चव छान लागते. त्याने आपण हे टाकून घेऊन मिक्स करून चला आता आपल्या आवडीने आपल्याला जसे पाहिजे तसे लहान मोठे आपण करून बांधून घेऊ. आपल्या आवडीने आपल्याला बांधायचे. चला आपला आता लाडू तयार झाला. सगळं चोपडा झाला असं असे करून घेऊ सगळे. चला आपले लाडू तयार झालेत, आता आपण सर्व करू. चला किचन आईच्या मधले आपले शेंगदाण्याची एकादशी निमित्त तयार झाले शेंगदाण्याचे लाडू. असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.